रणजितसिंह नाईक निंबाळकर दादा यांचं इथं सहर्ष स्वागत होत आहे. तरी सर्वांनी त्यांच्या स्वागताला उपस्थित राहायचं आहे. तसेच फलटण तालुक्याचे कार्यक्षम आमदार सचिन पाटील साहेब हे इथं उपस्थित होत आहेत. तरी सर्वांचं इथं सहर्ष असं स्वागत. आज शाखा क्रमांक दोनच्या उद्घाटन प्रसंगी आपल्या सर्वांचे मार्गदर्शक पाणीदार खासदार खासदार रणजित सिंह नवीन शाखेच्या उद्घाटन प्रसंगी उपस्थित झालेले आहेत. तरी त्यांचं सर्वांच्या वतीनं सहर्ष असं स्वागत. दादा आणि आमदार साहेब या दोघांच्या हस्ते आपल्या या आरंभ कलेक्शन शाखा क्रमांक दोन च उद्घाटन होत आहे. तरी सर्वांनी समोर दालनाच्या उपस्थित राहायचं आहे. धन्यवाद दादा. तरी आरंभ कलेक्शनची ही शाखा क्रमांक दोन आहे आणि या शाखेच्या उद्घाटन प्रसंगी वेळात वेळ काढून दादा आणि आमदार साहेब इथं उपस्थित आहेत. तरी या शाखेचं उद्घाटन इथं संपन्न होत आहे आणि या व्यावसायिक नवीन सुरुवातीला जे नवीन उद्योजक आहेत स्वप्नील बोराटे आणि ओंकार सस्ते या नव उद्योजकांचं त्यांना सर्वांना शुभेच्छा देण्यासाठी स्वतः दादा इथं उपस्थित आहेत. त्यांचं सहर्ष असं स्वागत आणि या दसऱ्याच्या शुभ मुहूर्तावर आपणा सर्वांना दसऱ्याच्या खूप साऱ्या शुभेच्छा. स्वप्नील बोराटे आणि ओंकार सस्ते यांनी इथं समोर उपस्थित राहायचंय. या नव उद्योजकांचं सर्वांतर्फे
या ठिकाणी आमचे मार्गदर्शक पाणीदार खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर दादा या ठिकाणी आपला अमूल्य वेळ देऊन आमदार साहेब सचिनदादा पाटील हे दोन्ही मान्यवर या ठिकाणी आले. यांचं संपूर्ण माझे सावंत परिवार, सस्ते परिवार आणि बोराटे परिवार या सर्वांच्या वतीने दादा ही दोन्ही मुलं बीएससी ॲग्री ग्रॅज्युएट मुलं आहेत.
बीएससी ॲग्री, परंतु अपघातात या व्यवसायात पडले. तो दादांचं या ठिकाणी स्वागत करायचंय, त्यांनी शाल श्रीफळ आणि रोपटं द्यायचंय.
ठीक आहे.
ए स्वप्नील, ओंकार जावा तुम्ही स्वागत करा.
दोनच मिनिट.
हा, ते राहू दे.
सर
ओंकार रे की.
हा.
नाना या पुढं.
या ठिकाणी सगळ्यांनी अल्पोपहार करायचा आहे. या ठिकाणी बजरंगनाना गावडे भाजपचे अध्यक्ष, आमचे संतोषजी गावडे साहेब, तसेच मनोजदादा कांबळे, माऊली चव्हाण, विजयराव सोळसकर आमचे पक्षाचं आपण या ठिकाणी उद्घाटन केलं खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर दादांनी. मी सर्वांना विनंती करतो, सगळ्यांनी अल्पोपहार अल्पोपहार करायचा आहे. आलेल्या सर्वांना विनंती करतो, जे सर्व मित्रमंडळी आलेले आहेत या सर्वांना मी विनंती करतो, आपण आपला बहुमूल्य वेळ या ठिकाणी आपण सर्वांनी या ठिकाणी गाडी आणली आहे, त्या गाडीचं पूजन या ठिकाणी डॉक्टर गुळवेंना सुद्धा या ठिकाणी मी शुभेच्छा देतो. डॉक्टर सुभाष गुळवे डॉक्टर सेलचे आमचे अध्यक्ष आहेत. या ठिकाणी आलेल्या सर्व मान्यवरांना मी स्वागत करतो. या ठिकाणी कृष्णकुंज वृंदावन सोसायटी कट्टा, स्वामी विवेकानंद नगर फलटण, राहुल पिसाळ युवा उद्योजक, तसेच कदम साहेब आमचे निरगुडी गावचे सरपंच सचिन पा सस्ते पाटील, आलेल्या सर्वांचं या ठिकाणी पुन्हा एकदा स्वागत. या ठिकाणी येऊन आम्हाला जो तुमचा बहुमूल्य वेळ दिला त्यानिमित्त मी सर्वांचं पुन्हा एकदा आभार मानतो. आलेल्या सर्वांचं पुन्हा एकदा विजयादशमी निमित्त सर्वांना पुन्हा एकदा शुभेच्छा देतो. त्या ठिकाणी आम्ही फोटो बिटो काढला डॉक्टर गुळवेंना या.
या इकडं मध्ये.
काय आम्ही फक्त दिसतोय.
हा.
व्हिडिओ चालू झाला तुमचा.